नमस्कार, या घडीची सगळ्यात महत्त्वाची बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. बातमी आहे ठाकरे गटासंदर्भामध्ये. नेमकी सविस्तर बातमी आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नेमकं घडलंय काय? जसं की आपल्याला माहिती आहे, शिंदे गटाच्या अपात्रता प्रकरणी सुप्रीम कोर्टानं अध्यक्षांना 10 जानेवारीची मुदतवाढ दिलेली आहे. त्यामुळं आता अध्यक्षांना 10 जानेवारीपर्यंत शिंदे गटानं अपात्र करणं अनिवार्य असणार आहे. त्यामुळं आता भारतीय जनता पक्षाला सुद्धा शिंदे गट हा अपात्र होणार असल्याची पूर्ण खात्री झालेली आहे. त्यामुळं आता भारतीय जनता पक्ष अंग काढून घेण्याच्या भूमिकेमध्ये आहे. त्यामुळं शिंदे गट अपात्र झाल्यानंतर पुढं त्या ठिकाणी विधानसभा बरखास्त करून जानेवारी महिन्यामध्ये कदाचित महाराष्ट्रातील राष्ट्रपती राजवट लावून येणाऱ्या लोकसभेबरोबरच महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुकांचा पार उडवण्याचा भारतीय जनता पक्षाचा पूर्ण प्लॅन असल्याची खात्रीलायक बातमी आलेली आहे. आपल्याला माहिती आहे, 4 राज्यात निवडणुका आता संपल्या, त्यामध्ये भारतीय जनता पक्षाला मोठं यश मिळालं. त्यामुळं भाजपला असं वाटतंय की महाराष्ट्रातसुद्धा आपल्याला यश मिळेल. त्यामुळं आता लोकसभा निवडणुकांमध्ये नरेंद्र मोदी यांच्या प्रतिमेचा फायदा उचलण्यासाठी लोकसभेबरोबरच विधानसभेच्या निवडणुका पार पाडण्याचा भाजपचा डाव आहे. त्यामुळं या महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीत भाजपला सर्वाधिक धास्ती ही ठाकरेंची असणार आहे. त्यामुळं जर लोकसभेला यश मिळालं नाही तर विधानसभेला पक्ष भुईसपाट होऊ शकतो. या भीतीपोटी भारतीय जनता पक्षानं लोकसभेबरोबरच महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुका घेण्याची जोरदार तयारी केल्याचं कळतंय. आपल्याला काय वाटतं, विधानसभेत यश कोणाला मिळेल? कमेंट.